पुण्याला झालं. निकाल डावाचा बादशाह तो भारत पवार. उमेश सुलचे आणि भारत पवारची कुस्ती. आणि उमेश सुल तुम्हाला माहित आहे, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, हरिश्चंद्र बिरादर मामांचे सेवक, त्यांच्याबरोबर कुस्ती होती.
हो हो, हरिश्चंद्र बिरादर मामांचा आवडता पट.
निकालावर निकाल, उभा राहिला की निकाल, उठून उभा राहिला की निकाल, टाकू टाकू कुस्त्या केल्या आणि शेवटी चित केलं. असे भारत पवार पैलवान आले. जरा टाळ्या तरी वाजवा की आता काही थंडीचा टाइम नाही. आपण त्यांचं अभिनंदन करतोय, कौतुक करतोय.
82 किलो वजन गाठलेली ग्रीको रोमनची कुस्ती आहे. धाराशिव जिल्हा निवड चाचणी 2024 आणि 25.
हे बघा, आपण गावकरी आहेत, संध्याकाळी बाहेरचे पाहुणे अजून येणार आहेत सर, त्यामुळं आजच्या सत्रात कुणी गावकरी कुस्ती लावायचा राहू नये. नजर चुकीनं जर कुणी राहिलं, धर्मा मामा, धर्मा माळी मामा, नजर चुकीनं कुणी राहिलं तरी सांगा की इकडं मी कुस्ती लावतोय किंवा मला दिसला तरी मी कुस्तीला बोलवतो. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय, सर्वांनी आत यायचं, कुस्ती लावा. आपल्या गावची ते वैभव आहे कुस्ती. हा खेळ गावाला की आवडतो, गावानं खूप पैलवान दिले, त्यामुळं या गावात सर्वांना समान वागणूक दिली जावं, समान न्याय मिळावा आणि बाहेरून आलेल्या पैलवानाला सर्वांना अगदी आपण सेवा करायची संधी गावकऱ्यांना आम्हाला दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापूर्वक आभार मानतो. मुरलीधर गोदडकर एक नंबर, मुरलीधर गोदडकर नाही.
सन्मान्य जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष यांचं या महाराष्ट्र घोगरे, दादासाहेब घोगरे.
दादासाहेब घोगरे, आणि ज्या माणसानं बाळूभाऊला स्वतःच्या हातानं कमीत कमी एक 5 क्विंटल तरी बदाम घुटून पाजला असेल ते सावळा मामा बाळूभाऊंचे पार्टनर तालमीतले, त्यांना बोलवून घ्या.
शबाश शबाश. सावळा मामा ज्यांच्या हाताचे अनेक घास बाळूभाऊंच्या हात मुखामध्ये गेलेले आहेत, असे सावळा मामा मला बघू द्या.
या हो, पुढे या.
त्या फार मोठ्या इतिहासाचे तुम्ही साक्षीदार आहात.
आज ही अगदी रथाचा सारथीच 24 तास सावलीसारखा बाळूभाऊच्या पाठीमागे असणार सावळा मामा.
शबाश.
विठ्ठल आबा वाघमोडे गिरलगावचे वस्ताद येत आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
30 सेकंदाची विश्रांती. रेडचे 5, ब्ल्यूचे 9. उमरग्याचा सत्यप्रकाश 5 गुणावरती आहे आणि धाराशिवचा धनराज हा 9 गुणावरती आहे. सुंदर जवळगे पैलवान, हातला एक कुस्ती संकुलन धाराशिव या तालमीचे कुस्ती कोच इथं हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. एक उत्कृष्ट पैलवान ते उत्कृष्ट कुस्ती कोच अशी त्यांची जीवनाची जडणघडण राहिलेली आहे. कधी काळी गोकुळ वस्ताद, मोतीबाग तालीम, श्रीकृष्ण आखाडा असा विविध ठिकाणी त्यांचा वावर राहिलेला आहे. असा एक लढवय्या पैलवान सुंदर जवळगे. 5-10, अजून जवळजवळ 1.75 मिनिट आहेत. सेकंद काटा काय थांबत नाही, तो पुढे सरकाय लागलेला आहे.
शबाश. 33 सेकंद शेवटचे, अर्धा मिनिट.
प्राध्यापक धनराज भुजबळ सर, बालाजी मिस्किन वस्ताद ऑल इंडिया चॅम्पियन, भरत डाकोले पैलवान सर आणि आप्पा कारंडे पैलवान उपस्थित होत आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत आहे. येताना थंडाईची सोय.
ब्ल्यू विजय ब्ल्यू झाला का?